निवडणुकीचा जो अ, उमेदवारी अर्ज काँग्रेस पक्षाच्या अ, उमेदवारांनी अ, आणि अ, त्यांचे जे सबस्टिट्यूट कॅन्डिडेट होते त्यांनी आणि एक अपक्ष फॉर्म ॲडव्होकेट के सी पाडवी असे तीन जे फॉर्म होते यावर अ, मी आक्षेप घेतला होता. हे तिघही फॉर्म मध्ये जी माहिती देण्यात आली आहे ती पूर्णपणे चुकीची माहिती आहे, खोटी माहिती आहे, मिसलिडिंग माहिती आहे आणि त्यामुळे आपण अ, या तिघही फॉर्मवर मी अ, आक्षेप घेतला होता. यामध्ये अ, काँग्रेस उमेदवाराच्या फॉर्ममध्ये ते ॲडव्होकेट के सी पाडवी, हेमलता पाडवी आणि आदिमा असे तीन व्यक्ती त्यांच्यावर अवलंबून आहे असं त्यांनी दाखवलंय आणि ॲडव्होकेट के सी पाडवींच्या उमेदवारी अर्जामध्ये त्यांनी हेमलता पाडवी, अ, गोवाल पाडवी आणि आदिमा हे त्यांच्यावर अवलंबून आहे असं दाखवलंय आणि हेमलता पाडवी यांच्या उमेदवारी अर्जामध्ये अ, गोवाल पाडवी, आदिमा पाडवी हे त्यांच्यावरती अवलंबून आहे असं दाखवले. त्यामुळे तिघही फॉर्म हे एकमेकांना कॉन्ट्राडिक्ट करतात. कोण नेमकं कोणावर अवलंबून आहे हेच या तिघा फॉर्म मधून लक्षात येत नाही. पूर्णपणे खोटी माहिती दिलेली आहे. अ, उमेदवारी अर्ज दाखल करत असताना आपली किती मालमत्ता आपली आहे, त्याचं किती व्हॅल्युएशन आहे, करंट व्हॅल्युएशन किती आहे, त्यामध्ये जो व्यक्ती उमेदवारी अर्ज दाखल करत आहे त्याचा किती हिस्सा आहे आणि अ, कुठल्या तारखेचं व्हॅल्युएशन आहे, ही सर्व डिटेल्स नमूद करणं गरजेचं होतं. परंतु काँग्रेसच्या उमेदवारांनी त्यांची अ, मालमत्तेची डिटेलच दिली नाही. त्यांनी अ, मोघम त्या ठिकाणी कुठेतरी मालमत्ता आहे एवढंच म्हटलेलं आहे आणि त्या या सगळ्या बाबींवरती आम्ही आक्षेप अ, घेतला होता. या सर्व बाबी अ, तिघही फॉर्म्समध्ये अ, या ज्या माहित्या लपवण्यात आल्या आहे, माहिती देण्यात आल्या नाही आणि नव्वद दिवसाचं अ, बँकेचे डिटेल्स असतील किंवा अ, इतर सर्व जे फायनान्शियल डिटेल आहे हे मागच्या नव्वद दिवसाच्या देणे अपेक्षित होतं. त्यांनी दोन हजार तेवीस मार्चच्या डिटेल्स दिल्या आहे. त्यामुळे ही सगळी माहिती त्यांनी चुकीची भरली आहे आणि त्यांचा फॉर्म जो आहे हा अपूर्ण आहे. अपूर्ण असल्यामुळे अ, हा फॉर्म हा अवैध अ, झाला पाहिजे अशी अ, आम्ही आक्षेप घेतला होता. अ, माननीय रिटर्निंग ऑफिसर यांनी जे काही अ, त्यांचा अधिकार आहे त्यामध्ये या बाबींवरती ते निर्णय घेऊ शकत नाही असं त्यांनी स्पष्टपणे म्हटलेलं असल्यामुळे आम्ही आता बाकी लीगल एक्सपर्टशी चर्चा करून पुढे अ, या बाबतीमध्ये इलेक्शन कमिशनला किंवा कोर्टाला आम्ही अ, तिथे जाऊन अ, या ही फॉर्म्स बद्दलचं ऑब्जेक्शन.
आज आर्ग्युमेंट झालं कलेक्टर मॅडम समोर, रिटर्निंग ऑफिसर समोर आणि हे जे काही आरोप केले असेल एकदम खोटे आहे. खरं तर हे आज ते विषय नव्हता. आज फक्त फॉर्म कसा भरला गेला, फॉर्मचे काय डिटेल्स असतात त्याच्याबद्दल चौकशी होती आणि प्रॉपर्टीच्या ह्याचा विषय इथे टाकता येत नाही. खरं काय मुद्द्यावर त्यांनी आज कोर्टासमोर आणला विषय मलाही कळायला मार्ग नाही, पण जो निर्णय आला आहे, सर्वांचा फॉर्म वैध ठरला आहे आणि ह्याचं आम्ही स्वागत केलं. हे जे आक्षेप घेण्यात आला होता, मला तर असं वाटतं की त्यांच्यामधलंच कोणीतरी असं सांगत होतं की त्यांचं मुहूर्त चुकवलं म्हणून हे करत होते. खरं तर असं किरकोळ गोष्टीसाठी असं राजकारण करणं एकदमच चुकीचे आहे. आणि संविधान, काल आम्ही रॅली काढली होती, संविधानचं पुस्तक घेऊन आम्ही रॅली काढली होती आणि संविधान में सर्वांना अधिकार आहे निवड निवडणूक लढायचं. मी ऑब्जेक्शन का तयार केले होते, आमचे ऑब्जेक्शन तयार होते, पण ते आम्ही काल दाखवलं नाही समोर, का आम्हाला तसं राजकारण करायचं नव्हतं. पण त्यांचे संस्कार तसे आहे म्हणून ते पर्सनली टार्गेट करतील. आता कर पहिलेही करत होते एक महिन्यापर्यंत, पुढे करतील मला खात्री आहे.